सगळ्यांना वाटतं पनीर बनवणं म्हणजे लिंबू पिळलं की झालं, पण आज मी दाखवणार अशी एक पद्धत जिथं ना लिंबू ना व्हिनेगर आणि तरीही मिळणार आहे एकदम स्मूथ, रिच आणि क्रीमी असं पनीर, जे आहे प्युअर प्रोटीन पॉवर, नैसर्गिक, अचूक आणि मार्केटपेक्षाही बेस्ट असं पनीर, तेही झिरो वेस्टेजमध्ये. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. मी इथे घेतलंय एक लिटर म्हशीचं दूध आणि आपण गॅसची फ्लेम लो मीडियम वरती ठेवणार आहोत. आपण गॅस जर मोठा ठेवला तर दूध तळाला चिकटेल आणि जळायला लागेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यातलं प्रोटीनही लॉस होईल. म्हणून मी नेहमी काय करते, अधूनमधून हलक्या हाताने चमच्याने ढवळत राहते आणि ह्यामुळे दूध एकसारखं गरम राहतं आणि तळाशी लागत देखील नाही. साय जर वर आली तर त्यातच आपलं सॉफ्टनेस किंवा रिचनेस आहे आणि तेच पनीरला टेक्स्चर देतं, तर ती काढून टाकू नका. आता गाईचं दूध वापरलं तर चालेल का? हो चालेल, पण थोडा फरक आहे. गाईचं दूध हे पचायला हलकं असतं आणि त्यापासून मिळणारं पनीर हे मऊ आणि हलकं असतं. म्हणजे साधारण गाईच्या दुधात कमी फॅट आणि प्रोटीन असल्यामुळे एक लिटर दुधापासून आपल्याला एकशे ऐंशी ग्रॅम इतकं पनीर मिळतं. याच्या विरुद्ध म्हशीचं दूध हे पचायला जड असतं आणि त्यापासून मिळणारं पनीर हे क्रीमी आणि रिच असतं. साधारण एक लिटर म्हशीच्या दुधापासून आपल्याला दोनशे पंचवीस ग्रॅम इतकं पनीर मिळतं. आता दुधाला छान उकळी आली आहे आणि इथे मी घेतलंय साधारण तीन ते चार चमचे असं आंबटसर दही. आता आपण त्यात तितकंच कोमट पाणी घालून एक पातळसर ताक बनवून घेणार आहोत. आपल्या गॅसची फ्लेम लो आहे. आता हे मिश्रण आपण हळूहळू दुधात टाकत जाऊ. थोडं टाका आणि हलकं ढवळा. इथे सगळ्यात मोठी चूक अशी होते की आपण जोराजोरात हलवायला लागतो.
आणि.
हे लक्षात ठेवा, जर तुम्ही जोराजोरात ढवळलं तर दुधातलं प्रोटीन तुटेल आणि पनीर एकसंध मिळणार नाही. आपल्याला पाहिजे एकसंध पनीर, जो हातात घेतला की फील होईल सॉफ्ट आणि न तुटणारा. म्हणून फक्त दोन ते तीन वेळा हलक्या हाताने ढवळा, म्हणजे दहीचं मिश्रण दुधात एकसारखं पसरेल आणि फाटणं हळूहळू कंट्रोलमध्ये येईल. थोडा पेशन्स ठेवून आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. बऱ्याचदा लोक दूध फाडायला लिंबू किंवा व्हिनेगर वापरतात, त्यामुळे दूध पटकन फाटतं आणि त्यातलं काही प्रोटीनही वाया जातं. शिवाय पनीरला एक आंबटशी चवही देखील येते. आता बघा, हे दही हे नैसर्गिक ऍसिड असल्यामुळे ते हळूहळू दुधाला फाडतं आणि त्यामुळे प्रोटीनही त्यातले रिटेन होतात. आणि सगळ्यात मोठं बेनिफिट म्हणजे पनीर एकदम सॉफ्ट, स्मूथ आणि क्रीमी बनतं. शिवाय त्याचा टेस्टही फ्रेश आणि मिल्की राहतो, आंबटपणा अजिबात जाणवत नाही. बघा, काही मिनिटातच दूध फाटायला लागलंय. अजून उकळू दिलं तर सगळं प्रोटीन व्हेमधून निघून जाईल आणि पनीर घट्ट रबरासारखं होईल. म्हणून गॅस बंद करा आणि झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटांसाठी तसंच राहू द्या. झाकण ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यामुळे उष्णता आत टिकून राहते आणि प्रोटीन नीट सेट होतात. हा छोटासा स्टेप तुमचं पनीर सॉफ्ट होणार हे ठरवतं.
आता पाच ते दहा मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढून बघूया. वरती असं हलकं हिरवट पाणी ज्याला व्हे म्हणतात आणि खाली सुंदर दाणेदार असं पनीर तयार झालंय. आता हे पनीर आपण गाळून घेऊ. त्यासाठी मी इथे एक मोठा बाउल घेतलाय, त्यावर एक चाळण ठेवलीये आणि त्यावर एक मलमलचं कापड पसरवलंय. हे सगळं फाटलेलं दूध आता आपण यातनं गाळून घेऊ. हे जे पातळ पिवळसर पाणी खाली साठतंय ना, त्यालाच फाटलेल्या दुधाचं पाणी किंवा वे वॉटर म्हणतात. हे काही साधं पाणी नाही, यात पण भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. म्हणजे आपण दुधाचं एकही पोषण वाया जाऊ न देता झिरो वेस्टेज प्रोटीन टेक्निक पाहणार आहोत. आता पनीर कपड्यात साठलेलं आहे, त्यावर आपण थोडंसं थंड पाणी घालून घेऊ. यामुळे दूध फाटण्याची प्रक्रिया थांबते आणि पनीरचा टेक्स्चर पण मऊ राहतो. आता आपण कापडाचे टोक हळुवारपणे गोळा करून बांधून घेऊया. मग हलके दाब देऊन त्यातलं जास्तीचं पाणी काढून घेऊ. एकदम आपल्याला जोरात दाबायचं नाहीये, कारण त्यामुळे सॉफ्टनेस कमी होऊन पनीर घट्ट रबरासारखं होऊ शकतं. थोडं नैसर्गिकरित्या आपल्याला हे ड्रेन करून घ्यायचं आहे. आता पनीरला एकसारखा आकार देण्यासाठी मी इथे एका डब्यात हलकं दाबून सेट करते, ज्यामुळे पनीरला एक युनिफॉर्म शेप मिळेल. आता पनीर मी त्या डब्यातून काढते आणि ते थेट चाळणीवर ठेवते, जेणेकरून उरलेलं पाणी खाली वाहून जाईल. त्यावर ठेवू दुसरी एखादी स्टीलची प्लेट आणि त्यावर थोडं वजन, उदाहरणार्थ पाण्याचं भांडं किंवा एखादी घरातली जड वस्तू ठेवली तरी चालेल. यामुळे पनीरचा आकार छान युनिफॉर्म येतो आणि त्यातलं अतिरिक्त पाणीही वाहून जातं. फार जोरात प्रेस करू नका, नाहीतर सॉफ्टनेस कमी येऊ शकतो. मी हे पनीर साधारण अर्धा तास प्रेस करणार आहे, ज्यामुळे ते फार घट्ट देखील होणार नाही किंवा मऊ देखील राहणार नाही. बरोबर त्या परफेक्ट टेक्स्चरमध्ये बसेल. आपलं पनीर प्रेस होतोय, चला तोपर्यंत पाहूया आपण या वे वॉटरचं काय करू शकतो. बहुतेक लोक हे पाणी फेकून देतात, पण खरं सांगायचं तर ह्यामध्ये आहे प्युअर प्रोटीन आणि मिनरल्स. म्हणून आज मी त्यातून एकदम रिफ्रेशिंग आणि हाय प्रोटीन असा मठ्ठा बनवणार आहे. सुरुवातीला एका खलबत्त्यात मी आलं, हिरवी मिरची आणि काही पुदिन्याची पानं छान ठेचून घेतली आहेत. या वे वॉटरमध्ये मी थोडं दही घालते आहे, यामुळे हलकी आंबट चव येईल आणि मठ्ठा थोडा जास्त डायजेस्टिव्ह होईल. आता या मिश्रणात मी घालते थोडी धणे जिरे पूड, थोडी साखर, काळं मीठ आणि ठेचलेलं हिरवी मिरची, आलं आणि पुदिन्याचं वाटण, आणि त्यातच आपण थोडा ओवा घालणार आहोत. आता एका रवीने आपण हे मिश्रण छान घुसळून घेऊ. शेवटी वर थोडी चिरलेली कोथिंबीर पण घालू आणि बस, एकदम ताजं, हेल्दी आणि प्रोटीनने भरलेला मठ्ठा तयार. हा मठ्ठा तुम्ही थंड करून पिण्यासाठी ठेवू शकता. मठ्ठ्याऐवजी हे वे वॉटर फेकून न देता तुम्ही कणिक मळताना, सूप किंवा डाळ करतानाही वापरू शकता. जिम करणाऱ्यांसाठी तर हे वे प्रोटीन अगदी नैसर्गिक स्वरूपात आहे.
चला आता तीस मिनिटं झाली आहेत. आता बघूया आपलं पनीर कसं सेट झालंय ते. वा, बघा हे टेक्स्चर एकदम स्मूथ, क्रीमी आणि फर्म दिसतंय. हातात घेतलं की एकदम सॉफ्ट वाटतं, पण शेप पण नीट टिकतोय, म्हणजे परफेक्ट बॅलन्स. हीच ती कन्सिस्टन्सी, ना फार मऊ ना फार घट्ट, बरोबर रेस्टॉरंट क्वालिटी पनीर. आणि बघा साधारण दोनशे पंचवीस ग्रॅम इतकं पनीर तयार झालं आहे. म्हणजे एक लिटर म्हशीच्या दुधापासून इतकं पनीर तयार होतं, तेही झिरो वेस्टेजमध्ये. आता हे पनीर आपण क्यूब्समध्ये कट करून घेऊ. बघा किती क्लीन एजेस आहेत, कुठेही फुटत नाही, सगळं एकसंध आहे. हे तुम्ही सँडविच, बुर्जी, पनीर टिक्का किंवा ग्रेव्हीमध्ये सुद्धा वापरू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, यातलं प्रोटीन पूर्ण रिटेन झालं आहे. हे पनीर एका बंद डब्यात ठेवा आणि थंड पाण्यात बुडवून फ्रीजमध्ये ठेवलं की ते आरामात तीन ते चार दिवस अगदी फ्रेश राहतं. दररोज पाणी बदला, त्यामुळे ते ओलसर आणि सॉफ्ट देखील राहतं.
पाहिलात ना, फक्त एक लिटर दुधापासून असं हे सव्वा दोनशे ग्रॅम शुद्ध पनीर आणि असा हा हाय प्रोटीनयुक्त मठ्ठा आपण तयार केला आहे, तेही कुठलंही प्रिझर्वेटिव्ह न घालता. तर पुढच्या वेळेस पनीर बाजारातून आणण्यापूर्वी नक्की एकदा विचार करा, घरी करून बघा. आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला बघायच्या असतील तर sheetalsbhojanam चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबतही ही रेसिपी शेअर करा. पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत लोभ असावा.